सभापती महोदय, आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 20/4/2005 व 9/12/2010 रोजीच्या धोरणान्वये 2012मध्ये शासनाच्या विशेष अधिकाराद्वारे थेट नियुक्ती देण्यात आलेली असून आपल्या देशाचे नाव जागतिक स्तरावर उज्ज्वल करून आपल्या शासनामध्ये अनेक खेळाडूंना अधिकारी म्हणून कार्यरत केलेले आहे.
थोडक्यात.
सदरच्या खेळाडूंना त्यांच्या क्रीडा प्रकारात सराव करणे, स्पर्धा करणे व त्याद्वारे राज्याचे व देशाचे नाव जागतिक पातळीवर उंचवणे यासारख्या जबाबदाऱ्या असल्याने विभागीय परीक्षा देता आलेली नसणे, तसेच विहित संधीमध्ये विभागीय परीक्षा उत्तीर्ण करता आलेली नसणे, त्यामुळे विभागीय परीक्षा उत्तीर्ण न झाल्यामुळे वेतन, वेतनवाढ व पदोन्नती व सेवा ज्येष्ठता यासारखा लाभ त्यांना प्राप्त झालेला नाहीत. तरी यामुळे शासनाच्या कालबद्ध पदोन्नतीचा लाभ देखील सदर खेळाडूंना मिळालेली नसून मागील 12 वर्षापासून अधिक कालावधीपासून सदर खेळाडूंना एकाच पदावर काम करत लागत आहे.
थोडक्यात.
तरी मी या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे अनेक खेळाडूंनी राजीनामा दिलेले असताना अनेक खेळाडूंना ते राज्य शासनाकडून नोकरीसाठी निमंत्रण येत आहे. तरी माझी शासनाला विनंती आहे की याविषयी तात्काळ बैठक आयोजित करून खेळाडूंना यातून समस्यामुक्त करावी ही विनंती.
नमस्कार, मी राही सरनोबत. आमदार अमित गोरखे साहेब यांनी पावसाळी अधिवेशनात आम्हा खेळाडूंच्या शासकीय सेवेतील वेतन आणि इतर अडचणींविषयीचा प्रश्न उपस्थित केला आणि म्हणून समाज माध्यमांवरती आज पुन्हा एकदा या संदर्भातली चर्चा सुरू झालेली आहे. या निमित्ताने मला एवढंच आज इथे नमूद करावं असं वाटेल की हा प्रश्न मी पहिल्यांदाच इतक्या वर्षांमध्ये अजितदादांकडे घेऊन गेले साधारण 1-2 महिन्यापूर्वी आणि अर्थातच दादांनी अत्यंत सकारात्मक अशी प्रतिक्रिया दिली, आम्हाला खूप मोठा पाठिंबा दर्शवला आणि या संदर्भातली कार्यवाही अगदी त्या क्षणी त्या दिवशी सुरूही झालेली आहे. त्यांचे स्वीय सहाय्यक अगदी दर 8-15 दिवसांनी या संदर्भातील अपडेट आम्हाला देत असतात की ही प्रक्रिया कुठेपर्यंत आली आणि या संदर्भात कोणतं काम चालू आहे. गोरखे साहेबांचे सुद्धा फडणवीस साहेबांशी बोलणं होऊन त्यांनीसुद्धा त्यांना अत्यंत सकारात्मक असा प्रतिसाद दिल्याचंही मला समजलेलं आहे. आणि म्हणूनच एकूणच मला वाटतं की खेळाडूंचे कष्ट, त्यांचे वेळापत्रक, त्यांना आवश्यक असणाऱ्या आर्थिक मदतीची गरज, हे सगळं लक्षात घेऊन हे प्रशासन सकारात्मक असा निर्णय लवकरात लवकर घेईल याबाबत मी खूपच आशावादी आहे.